नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
शिक्षकी पेशाला काळीमा फासणारे कृत्य सांगलीत घडलं आहे. एम टी ई एस शाळेमध्ये पहिलीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीशी गैरवर्तन करणाऱ्या शिक्षकाला विश्रामबाग पोलिसांनी अटक केली आहे. आरोपी संदीप प्रकाश पवार वय वर्ष एक्केचाळीस असं अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. पहिलीत शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीवर आरोपी संदीप पवार याने अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. याबाबत विद्यार्थिनीने आपल्या पालकांना प्रकार सांगितला. पालकांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली. पालकांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात गर्दी केली होती. तात्काळ आरोपीला अटक करण्याची मागणी पालकांनी केली. विश्रामबाग पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून आरोपी संदीप पवार यास लगेच ताब्यात घेतलं. फोक्सो, विनयभंग यासारखे गंभीर गुन्हे आरोपी संदीप पवार यांच्यावर दाखल केले असून आरोपी संदीप पवार यास अटक करण्यात आली आहे.
विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एम टी एस हायस्कूल या शाळेमध्ये काल दिनांक अठरा तीन दोन हजार चोवीस रोजी अकरा ते अकरा तीस वाजण्याच्या दरम्यान पहिलीमध्ये शिकणाऱ्या मुलीशी त्याच वर्गातील शिक्षकाने गैरवर्तन केल्याबाबत आमच्याकडे त्रा तक्रार प्राप्त झाल्याने आम्ही पीडित मुलीच्या आईची फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करण्याचे काम चालू आहे. यातील आरोपी शिक्षक यास ताब्यात घेतले असून त्यास कायदेशीर कारवाई करून अटक करीत आहोत. अधिक तपास महिला पोलीस अधिकारी P S I Bhopale madam करीत आहेत.
दरम्यान तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. आरोपी संदीप पवार यांच्याकडून वशीकरणाचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. लवंग, बिबेसुई याच्यासोबतच अनेक लहान मुलींचे मोबाईलमध्ये फोटो सापडले आहेत. त्यामुळे सदर आरोपीने अन्य मुलींच्या सोबत सुद्धा असे प्रकार केले आहेत का याचा पोलीस तपास करीत आहे.